विवाहित मुलीसोबत ओळख करून घेऊन तिला दिनांक 4 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर 2024 पर्यंत सिकंदराबाद, राज्य तेलंगणा येथे घेऊन जाऊन लॉजवर तिच्यावर दुष्कर्म केल्याप्रकरणी अटकेत असलेला गंगाराम प्रकाश कोळी, वय 31, राहणार साईबाबा चौक, सोलापूर यास जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री केंद्रे साहेब यांनी जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी की पीडिता ही सोलापूर येथे तिच्या बहिणीकडे राहत असताना तिची ओळख आरोपीशी सप्टेंबर 2024 मध्ये दोघांची मैत्री होऊन प्रेमात रूपांतर झाले. आरोपी हा पीडितेला आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ असे म्हणून तिला 4 ऑक्टोबर 2024 रोजी सिकंदराबाद येथून घेऊन जाऊन तिच्यावर दुष्कर्म करून तिला 11 ऑक्टोबर 2024 रोजी सोलापूर येथे आणून सोडले व दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी पीडितेच्या वडिलांनी MIDC police स्टेशनमध्ये मिसिंग दाखल केला. पीडितेच्या जबाबावरून तिचा पती व वरील आरोपी विरुद्ध दुष्कर्म व पोक्सोचा कलम वाढविण्यात आले. सदर गुन्ह्यात आरोपीस पोलिसांनी 15 नोव्हेंबर 2024 रोजी अटक करून त्याच्या विरुद्ध दोषारोप पत्र न्यायालयात दाखल केला. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नीलम घोरपडे यांनी केला. आरोपींनी जामिनासाठी अर्ज दाखल केला असता अर्जाच्या वेळी पीडिता ही 16 वर्षापेक्षा जास्त वय असून तिने तिच्या मर्जीने आरोपी बरोबर पळून गेली असल्याने आरोपीस जामीन मंजूर करण्यात यावे. यात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन एच इंगळगी यांनी काम पाहिले.